नमस्कार मित्रांनो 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 शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झाला आहे. मित्रांनो, आजपासून राज्यभरातील सत्तावीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी सत्तावीस हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आज कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विम्याचा लाभ मिळेल याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आजपासून राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आज राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी मिळालेली आहे. खरीप व रब्बी हंगामामध्ये नुकसान झालेल्या सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी सत्तावीस हजार पाचशे रुपये जमा करण्यात येणार आहेत. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक विमा भरपाई राज्य सरकारने हप्ता न दिल्यामुळे रखडली होती. राज्य सरकारने आता विमा कंपन्यांना आपला विमा हप्ता दिला आहे. त्यामुळे खरीपातील विमा भरपाईचे दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मंगळवारपर्यंत ही रक्कम जमा होईल असे कृषी विभागाने सांगितले आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात nuksan_bharpai आणि पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा भरपाई या चार ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये पीक विमा भरपाई निश्चित झाली आहे. मात्र राज्य सरकारने आपला पहिला हप्ता दिला नसल्यामुळे ही भरपाई रखडली होती. वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना nuksan_bharpai मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसमध्ये यंदा स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबीतून एक हजार चारशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांना ही भरपाई मंजूर झाली आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना आठशे सहा कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाईतून एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई एक लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही भरपाई नव्वद कोटींच्या दरम्यान आहे. यापैकी काही रक्कम यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तर जवळपास चोपन्न लाख शेतकऱ्यांची भरपाई रखडली होती, म्हणून ही भरपाई एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये होती. राज्य सरकारने शेतकऱ्यांचा हिस्सा आणि आपला हिस्सा विमा हप्ता दिल्यामुळे शेतकऱ्यांना खरीपातील दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि मंगळवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल असे कृषी विभागाने माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आता लवकरच ही रक्कम मंगळवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.